एकीकडे महाराष्ट्रामध्ये कोणाला कोणतं मंत्रिपद मिळेल याची चर्चा सुरू आहे, तर दुसरीकडे परभणी जिल्ह्यामध्ये आंदोलकांचा आक्रोश देखील सुरू आहे. संविधानाच्या प्रतीचा अपमान केल्यानंतर परभणीत ठिकठिकाणी आंदोलकांनी आंदोलनं केली होती आणि त्यातल्याच काही आंदोलकांना अटक देखील करण्यात आली आणि त्यातल्याच एका तरुण आंदोलकाचा कारागृहामध्ये तुरुंगामध्ये मृत्यू झाला. या घटनेची संपूर्ण माहिती बघूयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. परभणीतील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेपुढील ठेवलेल्या संविधानाचा अपमान करण्यात आला, त्यावर स्टोन फेकण्यात आला आणि या प्रकरणी एका गुन्हेगाराला अटक देखील करण्यात आली. पण संविधानाचा अपमान म्हणजेच विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेबांचा अपमान असं भीमसैनिकांनी समजून अख्ख्या परभणीमध्ये भीमसैनिकांनी आक्रोश व्यक्त केला. या घटनेचा निषेध म्हणून अनेकांनी आंदोलनं केली. या आंदोलनाने अवघ्या काही दिवसातच आक्रमक रूप घेतली. अनेकांनी जाळपोळ केली, सरकारी बसेसची जाळपोळ केली, दुकानांची जाळपोळ केली, अनेक सरकारी अधिकाऱ्यांच्या गाडीची सुद्धा तोडफोड केली आणि भीमसैनिकांनी असं आव्हान केलं की भीमसैनिकांनो, परभणी ही आपलीच आहे असं म्हणत भीमसैनिकांनी ठिकठिकाणी वेगवेगळी आक्रमक आंदोलनं केली आणि हीच आंदोलनं करत असताना काही कृती कायद्याच्या पलीकडे गेली आणि म्हणूनच परभणीतल्या 50 आंदोलकांवर वेगवेगळ्या पद्धतीचे गुन्हे दाखल करण्यात आले आणि वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये त्यांना अटक देखील करण्यात आली. त्यातल्याच एका तरुण व्यक्तीचा तुरुंगामध्ये मृत्यू झाला. आता यामध्ये नक्की हात कोणाचा, यामध्ये जाणून बुजून त्यांची हत्या करण्यात आली की अचानक त्याचा मृत्यू झाला, यावर अजूनही काहीही माहिती मिळालेली नाही. त्या डेथ बॉडीची वैद्यकीय तपासणी सुद्धा करण्यात आली, पण तपासणीचा अजूनही निकाल आलेला नाही. यावर प्रकाश आंबेडकरांनी खंत व्यक्त केली. ते म्हणाले की आम्ही ही न्यायालयाची लढाई लढू आणि न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही, कारण हा देश भारतीय संविधानावर चालतो आणि हेच संविधान आम्हाला न्याय मिळवून देईल. ज्या तरुण आंदोलकाचा मृत्यू झालेला आहे त्याच्या न्यायासाठी, त्याच्या हक्कासाठी आम्ही लढू असं म्हणत प्रकाश आंबेडकरांनी खंत व्यक्त केली. ज्या परभणीमध्ये आतापर्यंत आंदोलनानं आक्रमक रूप घेतलं होतं, तेच आता या तरुण आंदोलकाचा मृत्यू झाल्यानंतर अजून आक्रमक रूप देखील परभणीतल्या आंदोलकांनी घेतलेला आहे. आता अवघ्या महाराष्ट्रामध्ये परभणीतल्या या घटनेची चर्चा जिकडे तिकडे सुरू आहे. आता हा खून असेल की हत्या असेल की अचानकपणे झालेला मृत्यू असेल, याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन काहीतरी विशेष व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या काहीतरी विशेष चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.